आज शनिवार 1 जून 2024, संत जस्टीन स्मृती. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आणि त्याचे शिष्य पुन्हा येरुशलेमात आले आणि तो मंदिरात फिरत असता मुख्य याजक, शास्त्री आणि वडील त्यांच्याकडे येऊन त्याला म्हणाले, तुम्ही कोणत्या अधिकाराने या गोष्टी करता आणि त्या करण्याचा हा अधिकार तुम्हाला कुणी दिला? येशू त्यांना म्हणाला, मीही तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मला उत्तर द्या, म्हणजे या गोष्टी मी कोणत्या अधिकाराने करत आहे ते मी तुम्हाला सांगेन. योहानाचा बाप्तिस्मा स्वर्गापासून होता किंवा माणसापासून होता त्याचे मला उत्तर द्या. तेव्हा ते आपसात विचार करू लागले, स्वर्गापासून होता असे म्हणावे तर तो म्हणेल की, तर मग तुम्ही त्याच्यावर विश्वास का ठेवला नाही? माणसापासून होता असे म्हणावे तर त्यांना लोकांची भीती वाटत होती, कारण योहान खरोखरच संदेष्टा होता असे सर्व लोक मानतात. तेव्हा त्यांनी येशूला उत्तर दिले, आम्हास ठाऊक नाही. येशू त्यांना म्हणाला, तर मग कोणत्या अधिकाराने मी या गोष्टी करीत आहे ते मीही तुम्हाला सांगत नाही. चिंतन. जीवनामध्ये माणूस कष्ट करण्यापेक्षा विश्रांती घेणे अधिक पसंत करतो. सर्वप्रथम माणूस कशामुळे थकतो त्याचा त्याने शोध घ्यायला हवा. पुष्कळदा माणूस अनावश्यक गोष्टी करीत राहिल्यामुळे थकतो. उदाहरणार्थ भविष्याची चिंता, अतिविचार किंवा अविचार, चुगली चहाडी, मोबाईलवरील खेळ, दुष्कृत्ये, अतिघाई, अतिबोलणे इत्यादी. असा थकला भागलेला माणूस विसावासुद्धा चुकीच्या ठिकाणी शोधत राहतो. उदाहरणार्थ चुकीचे मनोरंजन, व्यसने, चुकीची संगत, TV, video games, shopping, पिकनिकचा अतिरेक इत्यादी. त्यामुळे तो आणखी थकत जातो. संत अगस्तीन म्हणतात की आपली हृदये परमेश्वरासाठी निर्माण करण्यात आलेली आहेत, ती परमेश्वराठाई विसावा पावल्याशिवाय शांत होऊ शकत नाही. आज येशू थकल्या भागल्या जीवाला, पापाचा भार वाहत असलेल्या लोकांना स्वतःकडे बोलावित आहे. लीन आणि सौम्य मनाची माणसे जो खरा विसावा अनुभवतात तो विसावा येशू आपल्याला देऊ इच्छितो. मात्र त्यासाठी आपण येशूचे जीव खांद्यावर घेण्याची तयारी ठेवायला हवी. देवाच्या इच्छेचे ओझे हलके असते, कारण साक्षात देव ते ओझे आपल्याबरोबर वाहत असतो. मी कोणकोणती ओझे वाहत आहे? माझा खरा विसावा कशात आहे?